गेल्या काही आठवड्यांपासून चीनमध्ये श्वसनाशी संबंधित आजारांच्या वाढत्या प्रकरणांच्या पार्श्वभूमीवर आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या अखत्यारीतील आरोग्य सेवा महासंचालनालयाच्या अध्यक्षतेखाली संयुक्त देखरेख गटाची बैठक काल नवी दिल्ली इथं झाली. ताप, सर्दी सदृश्य विषाणूजन्य संसर्ग अर्थात फ्लूचा सध्याचा हंगाम पाहता चीनमधील सध्याची परिस्थिती ही असामान्य नसल्याचं या बैठकीत नमूद करण्यात आलं आहे. या संदर्भातील उपलब्ध अहवालांमधूनही असे सूचित केले गेले आहे की या ऋतूमध्ये सामान्यतः आढळून येणाऱ्या आर एस व्ही आणि एच एम पी व्ही या रोगजन्य विषाणूच्या संसर्गामुळेच तिथे श्वसनाशी संबंधित आजारांच्या प्रकरणांमध्ये वाढ दिसून येत आहे. सरकार सर्व उपलब्ध स्रोतांच्या माध्यमातून तिथल्या परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे. यासोबतच चीनमधील परिस्थितीबद्दल वेळोवेळी अद्ययावत माहिती सामायिक करावी अशी विनंती देखील जागतिक संघटनेला केली गेली आहे. गेल्या काही आठवड्यांमध्ये ऋतूंप्रमाणे अपेक्षित असलेले बदल वगळता देशभरात श्वसनाशी संबंधित आजाराच्या रुग्णांमध्ये वाढ झालेली नाही असं विविध रुग्णालयांमधील डॉक्टरांनी स्पष्ट केलं आहे.